नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies Tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे जो आपला फ्री शिवण क्लास चालू आहे त्याचा दिवस आहे 8वा, साईज आहे 38 आणि फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग आज आपण बघणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा, म्हणजे काय होईल रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घालता आपण छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करू.
मैत्रिणींनो, आपला जो फ्री शिवण क्लास चालू आहे त्याचा दिवस आहे 8वा, साईज आहे 38 आणि फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग आपण करणार आहे. तर त्याच्यासाठी हे माप आपल्याला लागणार आहे. पूर्ण उंची आहे 14, छाती आहे 38, कंबर आहे 33, बाही लांबी आहे 6.5, दंडघेर सुद्धा आहे 6.5, पुढचा गळा आहे 7.5, मागचा गळा आहे 10 इंच. तर आपण काय करायचं आता, छाती आहे 38 म्हणून आपण 9.5, छातीचा चौथा भाग 9.5 अधिक 1.5 इंच बरोबर 11 इंचाची आपल्याला घ्यायची घडी. त्याच्यानंतर कंबर आहे 33 म्हणून त्याचा चौथा आला 8.25 अधिक आपल्याला त्याच्यात मिळवायचे 2.5 इंच बरोबर 10.75ची आपल्याला खालची साईड आलेली. तर शोल्डर घ्यायचा आपल्याला 5.75, मोंडा सुद्धा घ्यायचा 5.75 आणि आपल्याला 38 छातीसाठी डॉट पॉईंट घ्यायचा आहे 10.5वर. बघू शकता तुम्ही या मापाप्रमाणे आपल्याला पेपर कटिंग करायची आहे. तर हे बघा, आपण काय करणार आहे, पहिले पाठीचं माप काढणार आहे म्हणून आपण हे पेपर बाजूला ठेवूया बाकीचे, आणि फक्त आपल्याला पाठीचं माप लागतंय म्हणून आपण हे पेपर घेतलाय. तर बघा, अगदी सोपा आणि परफेक्ट, एकदम परफेक्ट असे आपल्याला माप घ्यायचे आहे. आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे 14 इंच. 14 इंचाची उंची घेऊन आपण त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला मिळवायचं आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण उंची घ्यायची 15 इंचाची. तर बघा, आपण 15 इंच पूर्ण उंची घेणार आहे. इकडनं सुद्धा एक मार्किंग आपण करून घेऊया. नंतर आपण इथे एक रेष मारून घेऊ. ही रेष मारून झाल्यानंतर आपल्याला आता खाली कमरेची साईड घ्यायची आहे 10.75 इंच. तर बघा, 10.75 आपलं कुठे येतं ते बघून घ्यायचं, इथे आलं. त्याच्यानंतर आपल्याला आता 2.5 इंचाची गळा रुंदी घ्यायची. आपला छाती 38 आहे म्हणून आपण 2.5 घेऊ, किंवा जर तुमचं ब्लाऊज जर जास्त उतरत असेल तर 2.25 घ्यायची आहे. तर आपण इथे 2.5 घेतली. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 5.75 इंच आणि मोंडा सुद्धा आपल्याला 5.75 इंचाचाच घ्यायचा आहे. बघा, आपण इथून असं मोंडा मोजून घ्यायचा, इथे पॉईंट टाकायचा आणि हे आडवं अंतर सुद्धा आपल्याला असं मोजून घ्यायचंय. हे बघा, आपला हा पॉईंट इथे आला. तर इथे आल्यानंतर आपल्याला ही आता आडवी रेष मारून घ्यायची, जी आहे आपली घडीची रेषा. तर इथून आपण ही रेष मारून घेतली.
नंतर हा आपण चौकोन मोंढ्याचा तयार करून घेतला आणि हा चौकोन तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या चौकोनातून मागच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे 1.25 इंचावर. बघा, इथे आपण 1.25 इंच मोजलं आणि इथे आपण फक्त हा मोंढ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर आपला हा मागचा मोंढा तयार झालेला आहे. आता आपल्याला घडीचं माप टाकायचं आहे. तर आपली घडी आहे 9.5 इंचाची, म्हणजे चौथा भाग आपला 9.5 आला, त्याच्यात 1.5 इंच मिळून आपला आलाय 11 इंचाची घडी. तर आपलं हे टोटल माप आलंय 11 इंच. बघा, इथे खाली 10.75 आहे, वरती 11 आलेलं आहे. तर इथे आपण ही रेष मारून घेऊया. ही रेष झाल्यानंतर आपल्याला मागचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा आहे 10 इंच, म्हणून त्याच्यात अर्धा इंच मिळून आपण घ्यायचं आहे 10.5 इंच. नंतर आपण 2.75 इंचाची गळा रुंदी घ्यायची, कारण आपलं माप वाढलेलं आहे म्हणून आपण 2.75 इंचाची गळा रुंदी घेतली. कारण 2.75 इंच गळा रुंदी घेतली तर गळा छान येतो, ब्रॉड होतो आणि छान पण दिसतो, म्हणून आपण 2.75 इंच गळा रुंदी घेतली. तर बघा, आपण आता इथे छान असा गोल आकार गळ्याला द्यायचा आहे. तुम्ही कोणताही आकार गळ्याला देऊ शकता. बघा, आपला मागचा भाग अगदी पटकन असं तयार झालाय. आपण हे कट करून घेऊ, म्हणजे काय होईल, आपल्याला पुढचा भाग कट करायला सोपं जाईल. तर बघा, आपल्याला फक्त हा मागचा मोंढा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि हे आपलं उंचीचं माप होतं इथे, इथे सुद्धा आपण हे कट करून घेतलं. तर हे कट झाल्यानंतर आपल्याला दुसरा पेपर घ्यायचा आहे. दुसरा पेपर थोडासा मोठा घ्यायचा आहे आपल्याला आता पुढचा भाग काढण्यासाठी. बघा, आता हे पॅटर्न आपण याच्यावरती ठेवायचं आणि गळ्याच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे. हे बघा, अर्धा इंच अंतर आपण गळ्याच्या बाजूने सोडून दिलं आणि बाकी आपल्याला आहे तसं हे आखून घ्यायचंय. याच्या कडेकडेने आपल्याला हे आखून घ्यायचंय. बघा, हे आपण आखलं, इथे आपल्या गळ्याचा पॉइंट टाकला. आता इकडनं सुद्धा आपण ही रेष आखून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता काय करायचं, आपण हे पॅटर्न उचलून घ्यायचं. हे पॅटर्न उचलून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हा मोंढ्याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा, हा चौकोन तयार करायला आपल्याला ही रेषा पुढे घ्यायची. नंतर ही उभी रेषा सुद्धा आपल्याला आखून घ्यायची, म्हणजे हा मोंढ्याचा चौकोन तयार झाला. जी आपण ही रेष मारली ती आपल्याला अर्धा इंचाने पुढे घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, ह्या सरळ रेषेपासून अर्धा इंच आपल्याला पुढे घ्यायची आणि ही तिरपी रेषा आपल्याला आखून घ्यायची. बघा, ही तिरपी रेषा आखल्यानंतर आपल्याला ह्या कोपऱ्यातून 1 इंच अंतर मोजून घ्यायचंय.
आणि इथे आपल्याला हा मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. बघा, प्रत्येक मापासाठी मोंढ्याचा जो आकार आपण देतो तो 1.25 इंच आणि 1 इंच ह्याचप्रमाणे द्यायचा आहे. याच्यात काहीही चेंजेस करायचे नाहीये. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला शिकवण्याचा मी प्रयत्न करते, तर व्हिडिओ पूर्ण बघायचे. बघा, आपला पुढचा गळा 7.5 आहे, तर आपण इथे 7.5 मोजले. त्याच्यानंतर इथे आपण 2.5 इंच घ्यायचंय पुढच्या गळ्यासाठी. नंतर इथे आपण हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे गळ्याचा. इथे असा सुंदर असा आपण दिला गोल आकार. हा आकार दिल्यानंतर आपल्या जी गळ्याची खालची जी रेषा आहे ती आपल्याला इथे 0.75 इंचाने बाहेर घ्यायची. ती बाहेर घेतल्यानंतर आता आपल्याला यायचं खालच्या साईडला. तर खाली काय करायचं, आपल्याला इथून खालून वरती 2.25 इंच मोजून घ्यायचंय. हे बघा, ह्याप्रमाणे आपण 2.25 इंच मोजून घेतलं. इथे एक आपल्याला रेष आखून घ्यायची आहे. ही रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. बघा, ही रेषा आपली आखून झाल्यानंतर या रेषेवरती आपल्याला आता माप टाकायचे. तर 4.25 इंचाने आपण इथे पॉईंट टाकला, इथे 4.25 इंच टाकला. आपल्याला डॉट पॉईंट घ्यायचा आहे 10.5 इंचावरती. हे बघू शकता तुम्ही, 10.5 इंचावरती आपण डॉट पॉईंट घेतोय. इथे आपण 4.25 मोजलं म्हणून इथे सुद्धा 4.25 आहे का बघून घ्यायचंय. तर बघा, आपलं 4.25 इथे आलंय. नंतर ही रेषा आपण आखून घ्यायची, तर ही अशी सरळ आपल्याला खाली घ्यायची, ह्या रेषेपासून खाली घ्यायची. तर खाली किती घ्यायची आपल्याला, अर्धा इंचच खाली घ्यायची. बघू शकता तुम्ही, इथे अर्धा इंचावर मार्किंग केली. नंतर इथे सुद्धा एक आपण आडवी रेष मारून घ्यायची. ह्या आडव्या रेषेवर ह्या उभ्या रेषेपासून 1.5 इंच इकडे आणि 1.5 इंच इकडे असं आपण मोजून घेतलं. ते मोजल्यानंतर आपण हा पॉईंट जो आहे आपला टक्सचा तो आखून घेऊया. बघू शकता तुम्ही, हा पॉईंट आपला तयार झालेला आहे. हा पॉईंट तयार झाल्यानंतर आता आपल्याला बघा, ही जी आडवी रेषा आपण मारली इथे बाहेर, इथे आपल्याला 0.75 इंचाने वरती जायचंय. 0.75 इंचाने आपण इथे वरती गेलो. इथे 0.75 इंच वरती गेल्यानंतर आपल्याला आता इकडच्या रेषेवरती यायचंय. तर आपण इथे किती घेतलंय, 3 इंच घेतलेलं आहे. हे बघा, हे 3 इंच आपण हे अंतर घेतलं, तेच आपल्याला इकडे वाढवून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही, इथे 3 इंचाने आपण बाहेर गेलो. नंतर आपण इथे सुद्धा 0.75 इंचाने बाहेर आलोय मोंढ्यापासून पुढे, आणि हा पॉइंट आपल्याला जॉईन करायचा आहे. बघा, हा पॉइंट जॉईन झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा याच्यावरती अर्धा इंचाने वरती जायचंय. ह्या रेषेपासून वरती अर्धा इंचाने जायचंय आणि इथे आपल्याला द्यायचा आहे आकार. तर तो कसा द्यायचा आहे बघा, ह्या पॉइंटपासून इथे असा गोल असा आपल्याला हा मिळवायचा आहे. इथे मिळवल्यानंतर ह्या आपण जो इथे पॉइंट टाकला इथून आपल्याला ह्याच्यापर्यंत हा मिळवायचा आहे. बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असा आपला आकार तयार झालेला आहे. नंतर आपल्याला हे बाकीचे डॉट टाकायचे, तर ते कसे टाकायचे, या सेंटरच्या पॉइंटपासून इकडे 1.5 इंच, इकडे पण 1.5 इंच, बघा ह्याप्रमाणे आपण टेप पकडून आणि इकडे असा 2 इंचाने अशा आपल्याला पॉईंट टाकायचे. तर बघा आता पहिले आपण हे जॉईन करून घेऊया. आता बघा हा एक पॉईंट झाला आपला, डॉट झाला. आपल्याला 4 टक्स करायचे म्हणून आपण हे 4 टक्स बघू शकता तुम्ही, अगदी सोपे. आणि बघा आपला हा सेंटर आपोआपच आधी अगदी व्यवस्थित असा निघालेला आहे, परफेक्ट असा निघाला आहे. आपण याची कटिंग करून घेऊ म्हणजे काय होईल तुमच्या लक्षात येईल. अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलंय, ज्यांचा 38 माप आहे त्यांनी नक्कीच ट्राय करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि पफ सुद्धा खूप सुंदर असा येतो. तर बघा हा आतला मोंडा जो आहे तो आपण कट करूया. हे जे खाली आपण आखलंय तेच आपल्याला कट करून घ्यायचंय. बघा आता गळा सुद्धा आपण कट करून घेऊ, अगदी जसं आहे तसंच आपल्याला ते कट करायचंय, त्याच्यात काही चेंजेस करायचे नाही, एकदम व्यवस्थित जसं आपण आखलंय त्याचप्रमाणे ते कट करायचंय. बघा हे आपण जे अर्धा इंच बाहेर वाढवलं ते माप आहे, इकडे 3 इंच वाढवलं ते माप आहे आणि आपले हे डॉट तयार झालेले आहेत अगदी छान आणि परफेक्ट असे. इथे काय करायचं, कात्रीने नॉचेस द्यायचे, म्हणजे काय होईल जेव्हा तुम्ही कपड्यावर ठेवून कटिंग कराल तेव्हा ते एकदम परफेक्ट असं शिवलं जाईल आणि कापल्या सुद्धा जाईल. बघा आपण याचा गळा कट करायचा राहिलाय तो सुद्धा कट करून घेऊया, मागचा गळा. बघा आता आपल्याला बाहीची घडी करायची, तर भरपूर वेळा तुम्हाला सांगून झालं बाहीची घडी कशी करायची ते. जो आपला हा मागच्या मोंड्याचा जो आकार आहे तो आपल्याला घ्यायचा आहे मोजून. तर बघा हा असा मोजून घ्यायचा आपल्याला आकार, किती असा व्यवस्थित असा मोजायचा आहे तो. तर बघा आपला आलाय 10.5 इंच. 10.5 इंच आला म्हणून आपल्याला 1 इंच त्याच्यातनं कमी करायचं आहे. जितकं तुमचं हे गोल अंतर येईल त्याच्यातनं आपल्याला 1 इंच कमी करून आपल्याला घ्यायची बाहीची घडी. तर बघा आता आपण डबल फोल्ड पेपर घेतलाय. डबल फोल्ड पेपर घेऊन आपल्याला 9.5 इंचाची बाहीची घडी घ्यायची. तर बघा आपण 9.5 इंचाची बाहीची घडी घेतली. बाही लांबी आहे 6.5 म्हणून आपल्याला अर्धा इंच मिळून 7 इंच घ्यायचे. तर बघा आपण इथे 7 इंच घेणार आहे. नंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची 3 इंचावरती, कारण ही 6च्या पुढे घडी गेली, 6च्या पुढे बाही लांबी गेली म्हणून आपण 3 इंचाची कॅप हाईट घेणार आहे. नंतर इथून आपल्याला 2 इंचाने मध्ये यायचं आहे. तर बघा आपण आधी हा चौकोन तयार करून घेऊ.
इथे आपली कॅप हाईट आहे. इथून आपल्याला 2 इंचाने मध्ये यायचंय. मध्ये आल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा या टोकापर्यंत तिरपी रेष मारून घ्यायची. ही तिरपी रेष मारल्यानंतर आपल्याला इथे द्यायचा असा फक्त इथून आपण साधारण 1.75 इंच अंतर मोजून घ्यायचं असं आणि इथून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. बघा, हा आकार आपण दिलाय, हा आकार आपण द्यायचा आहे. नंतर आपल्याला खाली दंडघेर मोजायचा आहे. आपला दंडघेर आहे 6.5 इंच. नंतर आपल्याला 1.5 इंच त्याच्यात शिलाई मार्जिन मिळवायची. 1.5 मिळवा, तुम्हाला जास्त पाहिजे असले तर जास्त मिळवा. हे बघा, आता आपण हा जो आकार दिलाय तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एकच आकार आपण सध्या दिलेला आहे, तोच आकार फक्त आपल्याला हा कट करायचा आहे. बघा, आपला हा आकार कट करून झालाय आणि जिथे आपण हे 2 इंचाने ही कॅप आहे तिथे आपण हे 2 इंच मध्ये घेतलं, तिथे आपण हा पॉइंट टाकला. हा पॉइंट टाकल्यानंतर आपण हा एक पदर उचलायचा आहे आणि हा इथे ठेवायचा आहे बघा असं, आणि फक्त पेपर असं प्रेस करून घ्यायचा आहे. पेपर प्रेस केल्यानंतर आपण फक्त इथे काय करायचंय, याच्या कडेकडे एक रेष मारली. ही रेष मारल्यानंतर आपल्याला तीच रेष कट करून घ्यायची. तर बघा, फक्त आपण इथे थोडंसं असं एकदम टोक न काढता आपण इथे फक्त असा आकार द्यायचा आहे हा, आणि हा सुंदर असा आपला आकार तयार होतो. म्हणजे आपली बाही अशी परफेक्ट अशी तयार झाली. तर आता बाही तयार झाल्यानंतर आपल्याला आता क्रॉस पट्टीचं अंतर लागतंय. तर क्रॉस पट्टीसाठी आपण जी पट्टी कट केलेली होती मग अशी तीच पट्टी आपण घ्यायची आहे. म्हणजे इथे आपण 0.75 इंचाने वरती गेलेलो होतो, इथे 2.25 2.25 आपण मोजलेलं होतं, तेवढंच आपल्याला अंतर घ्यायचंय. हे बघा, एवढीच पट्टी आपण ही घेतली आणि याच्यावरनं आपल्याला दुसरी पट्टी कट करायची. तर आपण हा दुसरा पेपर घेतला. दुसरा पेपर घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता इथे 0.75 इंचाने मोजून घ्यायचंय. हे बघा, 0.75 इंच असं मोजून घ्यायचंय. हे 0.75 इंच मोजल्यानंतर इथे आपल्याला एक अशी फक्त रेष मारून घ्यायची, एक रेष मारायची. बघा, आपण ही एक रेष मारली. त्याच्यानंतर आपण जी ही क्रॉस पट्टीची आधी कट केलेली ही निघाली आपली, तीच पट्टी ह्या रेषेच्या वरती ठेवायची आणि इथे आपल्याला फक्त सिंपल असा हा आकार द्यायचा आहे. जसा त्या पट्टीचा आकार निघालेला आहे तसाच आकार आपण आता दिला बघा, आणि आपली क्रॉस पट्टी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. बघा, आपली क्रॉस पट्टी सुद्धा तयार झाली अगदी. हे बघा, ही आपली आधीची क्रॉस पट्टी आणि ही आपली नंतरची. म्हणजे आपण काय केलंय, 0.75 इंच वाढवून घेतलंय ते शिलाईसाठी, वरती आणि खाली जी शिलाईला आपल्याला जागा लागणार आहे त्याच्यासाठी आपण हे वाढवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असा आपला पॅटर्न तयार झालेला आहे. हे बघा, पाठीचा भाग आणि हा आपला आहे पुढचा भाग. ही आपली अतिशय सुंदर अशी बाहीची कटिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही आपली आहे क्रॉस पट्टी.
38 साईजचा आपण आज माप केलेलं आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला ते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे दुसऱ्याही मैत्रिणींना याचा फायदा होईल. चला मग अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची ब्लाऊजची पद्धत? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते. आणि 38 साईज आहे मैत्रिणींनो, लक्षात ठेवायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण भेटूया, तोपर्यंत बाय बाय.